असल मराठी असेल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर आत्ता वाजत आहेत सकाळचे साडेदहा. तर मी करत आहे जेवण. जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत स्विमिंगला. तर आत्ता आम्ही झालो आहोत तयार स्विमिंगला जाण्यासाठी आणि माझ्या आणि पियुष सोबत माझी एक फ्रेंड सुद्धा येणार आहे स्विमिंगला. पियुषही इथे तयार झाला आहे.
म्हणलं काय जगात तुझे.
कुठं? सो तर आता आमची स्विमिंग झालेली आहे आणि आता आम्ही चाललो घरी. आणि ही आहे माझी फ्रेंड तन्वी.
हाय.
आणि किती वारं सुटलंय डेंजर. तर आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि माझ्याकडे काय आहे, पियुषची एक आणि माझ्या दोन.
हा, माझ्या दोन तुझी.
हा बरं, एक मम्मीची, एक तुझी आणि एक माझी. सो तर आत्ता वाजता पाच आणि आमच्या फ्रेंड्सचा जो ग्रुप आहे, आज आमचा प्लॅन ठरला की क्लब हाऊसच्या पाठीमागे जे लॉन आहे तिथे आम्ही मस्तपैकी पार्टी करणार आहोत. सो तर मी स्नॅक घेऊन चालले आहे. तर इथे माझे फ्रेंड्सही आले आहेत.
हाय.
<laughs>
ही कोण आहे?
उसकी बहन होगी, तुम्हारी बहन है ना? आ रही है क्या?
मम्मा ने कर.
ठीक है चलो फिर. तर आता मी आलो आहोत क्लब हाऊसच्या साईडला.
अरे माणसं आहे
सो तर आता मी आलो आहोत क्लब हाऊसच्या पाठीमागे लॉन मध्ये.
ही सारखं हायच कर.
<laughs>
अरे मग काय बाय कर का? हाय आणि बाय एकच असत.
मूर्ख.
येडे.
सो तर आता आमची पार्टी झाली आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. तर आता घरी येऊन फ्रेश होऊन मी चालली आहे कराट्याच्या क्लासला. माझा क्लास पाच ते सहा, अ, माझे माझा क्लास जो आहे तो दोन तास असतो. पाच पाच ते सहा हॉली व्हॉलीबॉल व्हॉलीबॉल सहा ते सात कराटे. पण आज पाच ते सहा व्हॉलीबॉलचा क्लास नाही झाला, तर आज डायरेक्ट सहा ते सात कराटेचा क्लास आहे. तर आता मला जायचं आहे कराटेच्या क्लासला. आम्ही आलो आहेत क्लासवरून आणि आलो की मस्तपैकी चहा खारी खायला घेतलंय.
मला कोण देऊ?
मी तुला कुणा मी कुणाला घेऊ माझा ब्लॉग. सो तर सगळं आवरून आम्ही आलो आहेत खाली स्केटिंगला.
Shoe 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 video call shoe shoe say yes or no. No. No, छुटलं ना. काय कर करतात आपण खेळताना घ्यायचं असतं. तनिष, त्याला टच कर. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.